सगळ्याच महिलांना पडणारा प्रश्न की रोज रोज नाश्त्याला काय करायचं.
आज आपण नाश्त्याच्या 3 रेसिपी करणार आहोत.
नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या रेसिपी आहेत ना साध्या सोप्या आणि घरच्या साहित्यातच तयार होणाऱ्या आहेत. हे नाश्त्याच्या रेसिपी बनवण्यासाठी त्याला जास्त वेळही लागणार नाही. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण खुसखुशीत असं शेपूचं थालीपीठ करणार आहोत आणि मक्याची आपण टिकी बनवणार आहोत आणि एक दडपे पोहे बनवणार आहोत.
मी चार मोठे मोठे बटाटे आहेत ना ते उकडून घेतलेले आहेत आणि त्यांना हातानेच असं मॅश करून घेतलेत, म्हणजेच कुस्करून घेतलेत. पाव चमचा हळद, 1 चमचा कुटलेली काळी मिरी, 1 चमचा चाट मसाला, छोटा 1 चमचा पिझ्झा मिक्स, पाव चमचा ऑरेगॉन, 4 मिरचीचा ठेचा, 4 पाकळ्या लसूणच्या आणि अर्धा इंच आलं त्याचा पण ठेचा. मला पाहिजे तर एक हिरवी मिरची कापून टाकायची, 2 चमचे सिमला मिरची, 2 चमचे कांदा. इथे मी 1 वाटी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. कणसाचे काढतानाच मी कापून काढलेले आहेत. त्यातले मी आता एक साथ सगळे घालणार नाहीये, पण अर्धी वाटी मी असे 4 चमचे असे दाणे हे घालणार आहे. तर आपण नंतर वापरणार आहोत. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 4 चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरले. तुम्ही पाहिजे तर मैदा वापरलात ना तरी पण चालेल. कोथिंबीर आणि 2 चमचे लिंबाचा रस. असे हातावर पिळायचं, म्हणजे बी असेल ना तर हातावर पडते ती. एक चिमूटभर असा गरम मसाला आणि थोडंसं काळं मीठ, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. मिक्स करायचं, टेस्ट करायचं, नंतर आपण मीठ घालणार आहोत. आणि जाडी जाडी जर तुम्हाला बटाट्याची पोळं वाटली ना तर मिक्स करताना त्यांना कुस्करून घ्यायची. त्याच्यामध्ये कलरसाठी पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. आपलं हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तुम्हाला वाटलं आपलं मिश्रण पातळ झालं आहे तर तुम्ही 1 चमचा तांदळाचं पीठ किंवा 1 चमचा तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलात ना तरी चालेल. त्याच्यामध्ये मी अजून 1-2 चमचे मका घातलेला आहे. मी पाऊण वाटी मका इथे वापरला आहे. हाताला थोडंसं तेल घ्यायचं आणि ह्यातला एक गोळा घ्यायचा आणि त्याला असं प्रेस करायचं आणि असं ताटावरती फिरवायचं, म्हणजे त्याला ना सर्व साईडने असा चांगला गोल असा आकार येतो. अशा पद्धतीने आपण सर्व बनवून घ्यायचे. माझ्या ना इथे 15 टिक्क्या करून तयार झालेल्या आहेत. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल घालायचं आणि त्याच्यावरती आपली टिक्की ठेवायची आणि मध्यम आचेवर ह्याला दोन्ही साईडने चांगली खरपूस अशी शेकून घ्यायची. एक साईडने शेकले ना की त्यांना पलटी करून घ्यायची.
दोन्ही साईडनी चांगले खरपूस असे आपले भाजून झालेले त्यांना काढून घ्यायचे. त्याच पद्धतीने आपण दुसरे आहेत ना शेकून घ्यायचे. अशाप्रमाणे आपली मक्याची टिकी आहे ना ती तयार झालेली आहे. तुम्ही अशीच पण खाऊ शकता किंवा तुम्ही ब्रेड पाव बरोबर पण त्याच्यामध्ये घालून पण खाऊ शकता. दडपे पोहे बनवण्यासाठी इथे मी एक 3 वाट्या पोहे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ना आपल्याला ताक घालायचं आहे. हे ताक ना जास्त आंबटवालं घ्यायचं नाहीये. आणि अर्धा चमचा साखर आणि पाव चमचा मीठ. हे ताक, साखर आणि मीठ आहे ना पोह्याला चांगले चोळून घ्यायचं. लागलं तर आपण थोडं थोडं ताक घालायचे. सर्व पोह्यांना ताक आहे ना चांगलं चोळून घेतलेलं आहे आणि पोहे सर्व असे एकत्र करायचे, असे दाबून ठेवायचे, म्हणून त्याला दडपे पोहे असे बोलतात. आणि त्याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचे आणि ह्याला झाकून ठेवायचे. आपल्या पोह्याला एक 10 मिनिटं झालेली आहेत. मिक्स करून घ्यायचे चांगले. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेला टोमॅटो. इथे तुम्ही ना बारीक चिरून गाजर घालू शकता, काकडी घालू शकता. इथे मी मोठा 1 चमचा तेल गरम करायला ठेवलेला आहे. तेल गरम झालं ना की 1 मूठ शेंगदाणे घालायचे आणि ह्यांना फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे आपले तळून झाले, काढून घ्यायचे तळलेले शेंगदाणे. त्याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. ते आपण शेंगदाणे तळलेले तेल होतं ना, तेच तेल मी घेतलेलं आहे. तेल गरम झालं की राई घालायची थोडीशी, चिमूटभर जिरं आणि मिरच्या, कढीपत्ता आणि 2 ते 3 पिंच हिंग. हा तडका ना आपल्याला पोह्यावरती ओतायचा आहे. मिरची ना तुम्हाला जसे तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे घालायची. त्याच्यावरती खोबरं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्याच्यावरती ना बारीक शेव घालायची. ही शेव आहे ना ती आपण खाताना घालायची आहे. माझं ना लिंबू पिळायचं राहिलेलं आहे. जे शेव घालायच्या आधी ना लिंबू पिळून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. वरून कोथिंबीर घालायची. आपले झटपट असे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या वेळेला भूक लागली तर असे दडपे पोहे तुम्ही करू शकता. आजची जर तुम्हाला ही दडपे पोह्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
शापूचं थालीपीठ करण्यासाठी इथे मी शापूची भाजी घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोवळे कोवळे अशी डिऱ्या तिच्या काढून घेतलेल्या आहेत.
थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी नाचणी आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणी आणि ज्वारीना एकत्र दळून आणलेलं हे पीठ आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा चणा डाळीचं पीठ घालायचं, 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि 2 चमचे घरचा लाल मसाला, अर्धा चमचा सफेदवाले तीळ, चिमूटभर ओवा हातावर क्रश करून घालायचं, चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. एक 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला कांदा घालायचा, खूप टेस्टी लागतं थालीपीठ आणि नरम पण राहतं. मग खूप सारी कोथिंबीर. मी 1 वाटी शापू घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे, तो शापू घालायचा. सुकच मिक्स करून घ्यायचं, असं कुस्करून कुस्करून मिक्स करायचं. म्हणजे कोथिंबीरमध्ये, शापूमध्ये, कांद्यामध्ये पाणी असतं ना, ते पहिलं कुस्करून मिक्स करून घेतलं ना की पुढे आपल्याला अंदाज गावतो पाण्याचा. थोडं थोडं पाणी घालून याला भिजवून घ्यायचं, जास्त घट्टही नाही भिजवायचं आणि जास्त पातळही नाही. पाणी एकसाथ घालायचं नाही, पाणी एकसाथ घातलं तर पाण्याचा अंदाज चुकणार तुमच्या. एक वाटीतला थोडा शापू राहिलेला तो पण मी घातलेला आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. आपलं पीठ आहे ना मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही. असं पटपट थापताना सरकलं पाहिजे, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. तेलाचा थोडासा हात घ्यायचा आणि जेवढे तुम्हाला थालीपीठ मोठं करायचं असेल ना तेवढी गोळी घ्यायची. थालीपीठ थापण्यासाठी ना इथे मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आहे आणि ह्याला थापून घ्यायचं. सर्व साईडने व्यवस्थित असं थापायचं, जेवढे तुम्हाला पातळ पाहिजे ना तेवढं थापायचं. थोडंसं हाताला पाणी घ्यायचं. जर छोटे छोटे करायचे असतील ना तर गोळी छोटी घ्यायची आणि त्यांना ना असे होल पाडायचे, म्हणजे असे होल पाडले ना की आपलं थालीपीठ आहे ना ते चांगलं शेकतं. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, तव्याला थोडंसं तेल लावायचं. याच्यावरती ना होल पाडायच्या आधीच आपण तीळ लावायचे आहे, खूप छान लागतात, नक्की लावून बघा. असाच रुमाल उचलायचा आणि तव्यावर टाकायचा आणि गॅस बारीक करायचा आणि ह्याला शेकून घ्यायचं. थोडीशी ह्या साईडनी पण असे तीळ लावून घ्यायचे, थोडंसं साईडनी तेल सोडायचं, माझ्या जरा साईडलाच पडलेलं आहे, त्याला आपल्याला पलटी करून घ्यायची. दोन्ही साईडनी खरपूस असं याला भाजून घ्यायचं आहे. आपलं पहिलं शेकते थालीपीठ तोपर्यंत आपण दुसरं थापणार आहोत. त्याच पद्धतीने हा रुमाल घालायचा, थोडंसं रुमालाला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपलं थालीपीठ थापलेलं आहे ना ते पटकन सुटल्या जातं. तेलाचा किंवा पाण्याचा पण हात घेऊ शकता.
आणि याला थापून घ्यायचं. पातळच थापायचं, पातळ मस्त खायला लागतात. तुम्ही ह्याच्या आधी जर कधी शापूचे थालीपीठ केलं नसेल ना तर नक्की एकदा करून बघा, खूप छान लागतं. मी इथे शापू घातला, याच्याऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही पाल्याची भाजी घालू शकता. वरून तीळ घालायचे, दाबायचे चांगले म्हणजे चिटकतात. पाण्यामध्ये बोट बुडवायचं आणि त्याला होल पाडायचे. पाहिजे ना तर थोडासा गॅस वाढवायचा, पण सर्व साईडनी चांगलं खरपूस असं याला भाजून घ्यायचं. तुम्ही हे लोणच्याबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा दहीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता. एवढे खूप छान लागतात. आणि असे पातळ बनवायचे. असे बनवून ना तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता आणि किंवा टिफिनला पण मुलांना बनवून देऊ शकता. दोन्ही साईडनी चांगलं भाजलेलं आहे, त्याला काढून घ्यायचं. त्याच पद्धतीने थोडंच तेल लावायचं, कारण आपण पहिलं लावलेलं आहे ना, थोडं साईडनी तेल सोडायचं. अशा पद्धतीने आपण सर्व थालीपीठ आहेत ना ते करून घ्यायचे.
तुम्हाला वाटत असेल की शापूचा ह्या थालीपीठाला सुवास येईल, पण थालीपीठाला शापूचा सुवास येत नाही. नक्की तुम्ही एकदा करून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.